ठाण्यात तिरंगी चुरशी लढत. विधानसभा सार्वत्रिक निवडणूक 2024 दिनांक 20 नोव्हेंबर 2024 रोजी पार पडली. मुख्यमंत्र्यांच्या ठाणे शहरात या निवडणुकीत ठाणे शहर विधानसभा मतदारसंघात तिसऱ्यांदा महायुतीने भाजपाचे आमदार संजय केळकर यांना पुन्हा निवडणुकीच्या रणांगणात उतरवले आहे. यंदा संजय केळकर यांना महाविकास आघाडीचे शिवसेना ठाकरे गटाचे राजन विचारे तसेच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अविनाश जाधव यांच्याशी काटेकी टक्कर करावी लागली आहे. मागील विधानसभा निवडणुकीत संजय केळकर यांना 91,771 मते मिळाली, तर त्यांच्या विरोधात असणारे मनसेचे अविनाश जाधव यांना 72,431 मते मिळाली होती. यावेळी ठाणे शहर विधानसभा मतदारसंघात चुरशीची तिरंगी लढत होत आहे. त्यामुळे मागील पराभवाचा वचपा काढण्यासाठी अविनाश जाधव यांनी प्रचंड मेहनत घेतली आहे, तर विजयाची हॅट्रिक मारण्यासाठी महायुतीचे कार्यकर्ते जीवाचं रान करत आहेत. लोकसभा निवडणुकीत पराजय झाल्यानंतर राजन विचारे पुन्हा एकदा विधानसभा निवडणुकीच्या रिंगणात आपले नशीब आजमाविण्यासाठी उतरले आहेत. ठाणे शहर विधानसभा मतदारसंघात झालेल्या या चुरशीच्या तिरंगी लढतीमध्ये विजयाची बाजी कोण मारणार हे मतमोजणीनंतर स्पष्ट होईल. Bureau report, Janadesh.
आपली माणसं आपला देश, पाहत रहा जनादेश.
ओवळा माजिवडा मतदारसंघात तिरंगी लढत. ओवळा माजिवडा मतदारसंघ म्हणजे दोन महापालिकांमध्ये सीमारेषा असणारा मतदारसंघ. ओवळा माजिवडा विधानसभा मतदारसंघात यावेळी देखील तिरंगी लढत आहे. विद्यमान शिवसेना शिंदे गटाचे आमदार प्रताप सरनाईक यंदा चौथ्यांदा निवडणुकीच्या मैदानात उतरले आहेत. त्यांचे प्रतिस्पर्धी म्हणून महाविकास आघाडी शिवसेना ठाकरे गटाने नरेश मनेरा यांना उमेदवारी दिली आहे, तर मनसेने संदीप पाचंगे यांच्यावर पुन्हा विश्वास टाकून त्यांना उमेदवारी दिली आहे. 2019च्या निवडणुकीत आमदार प्रताप सरनाईक यांना 1,17,289 मते मिळाली होती, तर त्यांच्या विरोधात लढत देणारे काँग्रेसचे विक्रांत चव्हाण यांनी 33,585 मते घेतली होती, तर तिसऱ्या क्रमांकावर असणारे मनसेचे संदीप पाचंगे यांना 21,031 मते मिळाली होती. प्रताप सरनाईक यांनी विक्रांत चव्हाण यांचा तब्बल 84,000पेक्षा जास्त मतांनी पराभव केला होता. 2024च्या विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीने नरेश मनेरा या माजी ज्येष्ठ नगरसेवक असणाऱ्या नवख्या उमेदवाराला निवडणुकीच्या मैदानात उतरवले आहे.
ओवळा माजिवडा विधानसभा मतदारसंघात महाविकास आघाडीमध्ये बंडखोरी झाली नसल्याकारणाने यावेळी या मतदारसंघात खरी लढत प्रताप सरनाईक विरुद्ध नरेश मनेरा यांच्यात होणार आहे. ठाणे जिल्ह्यातील सर्वात मोठा मतदारसंघ ओवळा माजिवडा आहे. त्यामुळे कोण बाजी मारणार याकडे सगळ्यांचे लक्ष वेधलेले आहे. Bureau report, Janadesh.
आपली माणसं आपला देश, पहात रहा जनादेश.
मैं घर घर जाके काम करती हूँ और मेरे हस्बैंड ऐसी बेलदारी मजदूरी करते हैं। पहले मैं टीके लगवाती थी, फिर ऐसा हुआ कि हम लोग काम करते थे, हमारा काम डाउन होने लगा, फिर हम गांव चले गए। फिर गांव से आए तो हम दोनों काम में बिजी हो गए। एएनएम दीदी हमारे एक दिन घर आई, उन्होंने कहा कि मुझे कार्ड दिखाओ। फिर उन्होंने देखा उसमें कुछ टीके छूटे पड़े। आस पड़ोस में जितने भी बच्चे हैं उनके घर पर गए, उनकी मम्मी पापा से बोले जो जो बच्चे छूट गए हों वो वो बच्चे अपना टीका लगवा लें। अब हम लोग सारी लेडीज़ मिलकर बच्चों का टीका लगवा के आए। हम तो भूल गए थे कि हमारे बच्चे का टीका नहीं लगा, लेकिन सरकार नहीं भूली, हमारे दरवाजे पर आए और टीका लगाया। मिशन इंद्रधनुष।
TJSB सौरशक्ती कर्ज, गो ग्रीन, करा वीज बिलावर बचत.
आकर्षक व्याजदर, 84 महिने परतफेड कालावधी, 80% लोन, व्यावसायिक आणि उद्योजकांकरता सुद्धा.
अधिक माहितीसाठी तुमच्या जवळच्या शाखेला भेट द्या किंवा संपर्क साधा.
1800223466 आणि 1800 2663466.
आपली माणसं आपला देश, पहात रहा जनादेश.
मतदानाचा वाढीव टक्का कोणाला धक्का? कोपरी पाचपाखाडी मतदारसंघातून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे पाचव्यांदा निवडणुकीच्या रिंगणात उतरले असून त्यांच्या विरोधात त्यांचे प्रतिस्पर्धी म्हणून ठाकरे गटाच्या शिवसेनेचे केदार दिघे हे रिंगणात उतरले आहेत. या मतदारसंघात महावीमध्ये बंडखोरी केली असून काँग्रेसचे पदाधिकारी मनोज शिंदे हेही निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहेत. महायुतीची ताकद असलेल्या कोपरी पाचपाखाडी या मतदारसंघात मागील निवडणुकीत एकनाथ शिंदे यांना 1,13,153 मते मिळाली होती. यंदा या मतदारसंघात 59.85% मतदानाची नोंद झाली आहे. 2019मध्ये झालेल्या निवडणुकीत 49.2% मतदानाची नोंद झाली होती. यंदा त्यात तब्बल 10.83% वाढ झाली आहे. या मतदानाचा वाढीव टक्का कोणाला धक्का आणि कोणाला फायदा देईल यावर सगळ्यांचे लक्ष लागलेले आहे.
शिंदे यांची पत्नी लता शिंदे, माजी नगरसेवक, शाखा प्रमुख, गटप्रमुख, विभाग प्रमुख आदींनी येथे प्रचार केला. परंतु केदार दिघे यांच्या प्रचारासाठी उद्धव ठाकरे यांनी ठाण्यात एक सभा घेतली. मात्र आदित्य ठाकरे हे एकदाही फिरकले नाहीत. कोपरी पाचपाखाडी विधानसभा मतदारसंघात एकूण 3,39,526 मतदारांनी नोंदणी केली होती. त्यात 1,80,516 पुरुष आणि 1,58,989 स्त्री मतदार होते. त्यातील 2,03,206 मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला आहे. त्यात पुरुष मतदारांची संख्या 1,07,020 आणि महिला मतदारांची संख्या ही 96,176 एवढी आहे. Bureau report, Janadesh.
आपली माणसं आपला देश, पहात रहा जनादेश.
मुंब्रा कळव्यात मतदान वाढल्याने गुरु शिष्यात चुरस. विधानसभा सार्वत्रिक निवडणूक 2024मध्ये 20 नोव्हेंबर रोजी मतदान पार पडले. मुंब्रा कळवा मतदारसंघात 52.15% मतदानाची नोंद झाली आहे. या मतदारसंघात गुरु म्हणजेच राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे विद्यमान आमदार डॉक्टर जितेंद्र आव्हाड निवडणुकीच्या रिंगणात उतरले असून त्यांचे शिष्य म्हणजेच राष्ट्रवादी अजित पवार गटात सामील झालेले माजी ज्येष्ठ नगरसेवक नजीब मुल्ला त्यांच्या विरोधात निवडणूक लढवत आहेत. दोघांनीही मतदारसंघात खूप जोर लावून प्रचार केलेला आहे. पदयात्रा, प्रचार रॅली आणि पक्षश्रेष्ठींच्या जाहीर सभांच्या माध्यमातून मतदारांना आपल्याकडे आकर्षित करण्याचे काम केले. मागील निवडणुकीत आव्हाड यांना 1,09,014 मते मिळाली होती. यावेळी आपने आव्हाड यांना पाठिंबा दिला आहे. परंतु यावेळी MIM मात्र निवडणुकीच्या रिंगणात आहे. परंतु खरा सामना जितेंद्र आव्हाड विरुद्ध नजीब मुल्ला यांच्यात होणार आहे. त्यावेळी या लढतीकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. या लढतीमध्ये गुरु बाजी मारतो की शिष्य गुरुवर मात करतो हे 23 नोव्हेंबर रोजी स्पष्ट होणार आहे. Bureau report, Janadesh.